फॉल पिको करण्यासाठी साडीची कटिंग चालू आहे माझी, पण बघा या साडीने किती डोकं खाल्लंय. तर म्हटलं चला एक कंटेंट करून टाकूया आपण, कारण या व्हिडिओचा खूप फायदा होणार आहे तुम्हाला. तर साडी ही कशी बघा, बऱ्याच साड्या अशा आपल्या नशिबाला येतात फॉल पिकोला आलेल्या, की त्या क्रॉस असतात. कितीही कट केलं तरी त्याचा एक कोपरा बाहेर आलेलाच असतो. अशा पद्धतीने भरपूर साड्या येतात ज्या की त्या क्रॉसमध्ये असतात आणि मग त्या क्रॉस काढता काढता आपल्या नाकात नऊ येतात. तर ते क्रॉस कसं काढायचं, अगदी इझी पद्धत आणि परफेक्ट पद्धत मी साडी कटिंग करण्याची तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने थोडासा कट करून घ्यायचा आहे. तर ही साडी मी अर्ध्यावर कट करत आणलेली होती आणि त्यामुळे आठवण झाली तुमची, म्हटलं आपल्या व्ह्युअर्स लोकांना दाखवावं, हे खूप फायद्याचा व्हिडिओ होईल त्यांच्यासाठी, म्हणून मी व्हिडिओ करायला सुरुवात केली. पण तोपर्यंत अर्धी साडी झालेली होती. पण असो, आपण दुसरी साईड मी तुम्हाला पहिल्यापासून दाखवणार आहे, सुरुवातीपासून कशी कट करायची ते. तर बघूयात या पद्धतीने आपल्याला ही कट करत करत जायची आहे पुढे. तर ती कशी मी सरळ कट करत आणली आहे ते मी तुम्हाला पुढच्या दुसऱ्या पदराला सुरुवातीपासून दाखवते, म्हणजे समजेल तुम्हाला. तर इथे बघा हा कट झालेला तुकडा, सुरुवातीचा काठ किती अगदी अर्धा इंच आहे आणि पुढे पुढच्या बाजू बाजूचा जो काठ आहे तो बघा चांगला दोन ते तीन इंच काठ कापला गेलाय. इतकी साडी ती क्रॉस होती. तर अशा क्रॉस साड्या आल्या तर कशी कटिंग करायची हे मी तुम्हाला पद्धत दाखवते. तर इथे आता ग्रे लाईन आहे कडेला पदराच्या साईडला, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. तर सुरुवातीला इथे मी अंदाजाने तिरकस कुठं जाणार आहे कात्री, एवढा तर अंदाज आपला असतो, तशी कात्री लावून थोडं कापून घेतले आणि नंतर जिथे आपण कट घातलेला आहे तिथे एक दोरा ओढायचा, म्हणजे सूत आलेलं असतं ते एक एक सूत असं ओढत खेचत जायचं. जसं आपण सूत खेचल तसं पुढे एक रेष उमटली जाते बघा. जसं आपलं कशात तरी साडी अडकल्यावर धागा निघतो तसा एक एक धागा खेचून घ्यायचा आणि आपल्याकडे खेचला की पुढे तो आकसली जाते साडी आणि मग नंतर सरळ केली की तिथे एक आपोआपच रेष पडलेली असती, त्या रेषेवरून आपल्याला कात्री चालवत जायचंय. तर रेष दिसायची बंद झाली की कट करायचं, थांबायचं आणि मग नंतर परत एक दोरा तिथून धागा हातात पकडून खेचून घ्यायचा. परत पुढे अजून एक दहा पंधरा इंच आपली ती आकसली जाते साडी आणि तसे तसे सरळ रेषेत आपलं ती कटिंग होत जाते. बघा आता परत एकदा मी धागा खेचून घेणार आहे त्यातला. जसा जसा धागा खेचल तशी तशी पुढे साडी आकसते. तर ते आकसलेले परत आपण सरळ केले की तिथं रेष उमटलेली दिसते आपल्याला. तर या पद्धतीने तुम्ही कटिंग करा. आता इथे तुम्हाला कॅमेऱ्यात दिसत नसेल पण समोरासमोर एकदम परफेक्ट आणि ठळक अशी रेष आपल्याला दिसून जाते, त्यावरून आपल्याला कात्री चालवत जायचं आहे. म्हणजे अगदी सरळ एका रेषेत साडीचा कट होऊन जातो. नाहीतर मग क्रॉस साडी असेल तर कस्टमर पण आपलं नाराज होतं, त्यांना पिन लावल्यानंतर पदर एका साईडला होतो. बघा किती क्रॉस निघालेला आहे पदर हा. अशा पद्धतीने तुम्ही साडीची कटिंग करा. आता मी सरळ हांतरून दाखवते, एका सरळ रेषेत हा पदर बसेल. बघा किती छान आणि सरळ झालेली आहे. दोन्ही साईडचे पदर आपले असे झाले. तर असे जर भविष्यात तुमच्याकडे कधी साड्या आल्या तर या पद्धतीने कटिंग करा, सरळ कापली जाईल तुमची साडी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन आला असेल चॅनेलवर आपल्या तर सबस्क्राईब करा. आता दुसरी साडी जी आहे ती बघा एकदम सरळ रेषेतच कापली जाणार आहे, कारण इथे या साडीला कुठेही का क्रॉस नाही आहे, त्यामुळे ही पटकन कट करून होणार आहे. ती पण दाखवते तुम्हाला, एकदम सरळ होणार आहे ती कट, कारण आपल्याला अंदाज हा येतोच. कात्री जर आपली तिरकी जात असेल तर क्रॉस आहे असं समजायचं, आणि सरळ कात्री जाते तर ती साडी क्रॉस आहे असं समजून जायचं. तर या पद्धतीने तुम्ही साडी कट करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.